क्षणाची आपण प्रतीक्षा करत आहोत अगदी काहीच क्षणामध्ये या कार्यक्रमाला या सोहळ्याला सुरुवात होत आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं काहीच क्षणामध्ये या कार्यक्रम स्थळी आगमन होत आहे एन सी सी विभागाच्या वतीने त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे त्यांना गार्ड ऑफ ऑनर देऊन त्यांचा या ठिकाणी गौरव केला जाणार आहे दादा पाटील महाविद्यालयाच्या बाहेर आदरणीय पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे जेसीबीच्या सहाय्याने आपण पाहत आहात पुष्पवृष्टी करून आदरणीय पवार साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे तसंच इतर सर्व मान्यवरांचंही स्वागत केलं जात आहे याची देही याची डोळा मा या सुंदर अशा सोहळ्याचे आपण साक्षीदार बनत आहोत ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत आहोत दादा पाटील महाविद्यालय तसेच महात्मा गांधी विद्यालयांनी सौ सोना सोनमाळी कन्या विद्या मंदिराच्या इतिहासातील एक सुवर्ण असा, असा हा क्षण भव्य दिवस हा हार आपण पाहत आहात भव्य दिवस हा सोळा आणि या सोहळ्यासाठी माननीय शरचंद्री पवार साहेब आणि इतर सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करून आदरणीय साहेबांचं आगमन महाविद्यालयाच्या उत्तर बाजूला या ठिकाणी होत आहे प्रचंड सळसळता सर उत्साह आणि याच उत्साहामध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन महाविद्यालयामध्ये होत आहे अगदी काहीच क्षणामध्ये या ठिकाणी कार्यक्रम चढ शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी येत आहेत अगदी काही हाके अंतरावरती माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे याची लोण आहे क्षण आपण अनुभवत आहोत पंच्याऐंशी वर्षांचे तरुण म्हणून ज्यांना आपण गौरवतो संबोधतो ज्यांच्याकडे पाहून आपल्याला प्रेरणा मिळते असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आगवाड दादा पाटील महाविद्यालयात झालेला आहे आदरणीय पवार साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे रयत शिक्षण संस्थेला एका नव्या उंची वरती घेऊन जाणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं सा स्वागत महाविद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांनी केलेलं आहे आदरणीय पवार साहेब त्याचबरोबर इतर मान्यवर महाविद्यालयामध्ये या कार्यक्रम स्थळी या ठिकाणी त्यांचं आगमन आहे माध्यमातून पाहत असलेली ही आपण सर्व दृश्य रेड कार्पेट वरून सर्व मानेवरांचं आगमन कार्यक्रम स्थळी अगदी काहीच क्षणामध्ये होत आहे एनसीसी विभागाच्या वतीनं गार्ड ऑफ ऑनर न आदरणीय पवार साहेबांचा सन्मान या केला जात आहे दादा पाटील महाविद्यालय कर्जत महात्मा गांधी उच्च माध्यमिक व तांत्रिक विद्यालय तसेच सोना सोनमाळी कन्या विद्या या तीनही संकुलांच्या साठी महत्वपूर्ण असणारा हा सुंदर असा सोहळा मान्यवरांचं आगमन कार्यक्रम स्थळी या ठिकाणी होत आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब एक पंच्याऐंशी वर्षाचे तरुण आणि त्याच्या समवेत सर्व मान्यवरांचा आगमन कार्यक्रम स्थळी झालेला आहे जोरदार टाळ्यांचा गजर दादा पाटील महाविद्यालय आणि इतर संकुलांसाठी महत्त्वपूर्ण असणारा हा सुंदर असा सोहळा प्रेरणादायी दे व्यक्तिमत्व देशाचे नेते रयत शिक्षण संस्थेचे आदरणीय अध्यक्ष माननीय शरदचंद्र समवेत माननीय आमदार रोहित दादा पवार माननीय राजेंद्र दादा फाळके आणि इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत मंचावर आगमन होत आहे सन्माननीय खासदार आदरणीय पवार साहेबांचं त्याचबरोबर चेअरमन साऊंडचा आवाज थोडा कमी करायचा आहे साऊंडचा आवाज कमी करा प्रत्येकाला लाजवेल अशा पद्धतीची ऊर्जा घेऊन माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या सुंदर अशा कार्यक्रमासाठी सुंदर अशा सोहळ्यासाठी उपस्थित आहेत एकदा जोरदार टाळ्याचा गजर विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्यायचंय समोर उभा असलेल्या विद्यार्थ्यांनी खाली बसून घ्या जिथे शिक्षणाची खरी असता तीच कर्मवीर अण्णांची रयत शिक्षण संस्था जोरदार टाळ्यांचा गजर पुन्हा एकदा आदरणीय साहेबांना आणि सर्व मान्यवरांना विनंती आपण स्थानपणा व्हावं आदरणीय साहेबांनी समोर उपस्थितांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे सर्व मान्यवरांना विनंती आहे कृपया आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं उपस्थित सर्वच मान्यवरांना मी विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि दलित मित्र दादा पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे मी सर्व आदरणीय मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील दलित मित्रदादा पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होईल ज्या कर्जाच्या माळरणावरती खऱ्या अर्थानं पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि दलित मित्र दादा पाटील यांनी रयत संकुलांची निर्मिती केली एकीकडे एक दुष्काळ असताना त्याच ठिकाणी शिक्षणाचं बीज लावण्याचं काम या विचार व्यक्त्यांनी या ठिकाणी केलं त्यांच्या विचार आणि कार्याला या कार्यक्रमानिमित्त वंदन करणं महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आणि दलित मित्र दादा पाटील यांच्या प्रतिमांचं पूजन या ठिकाणी केलं जात आहे त्यांच्या कार्याला वंदन केले जात आहे या निमित्ताने सन्माननीय आमदार दादा पवार शिक्षण संस्थेचे चेअरमन सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेब त्याचबरोबर त्याचबरोबर इतर सर्व सहसचिव इतर पदाधिकारी या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत धन्यवाद सर्वांचे आभार यानंतर श्रेष्ठ विठ्ठल वाघ यांनी शब्दबद्ध केलेले रयत शिक्षण संस्थेची महती सांगणारे रयत गीत आपल्यासमोर ऑडिओच्या माध्यमातून सादर केले जात आहेत गीताचे बोल आहेत मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे आचा, आचा, आचा। माणूस हाता ठरतो आजे वटवृक्षाचा विशालतेचा मोहन भाला पडतो आहे ते मधुनी नव्या लोहाचा माणूस हाता थळतो आजे वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो से ज्ञानपीठ रहे शक्ति पीठ ही धरते आये शाहू खुलां से समान के से तत्व मानसी मूर्ते आहे हम जाति चापाद गांधी से मूल्य मानवी जप तो आगे रहते मधुमी नव्या मानुष आता झड़ तो आगे वटवृक्षा विशाल देता मोहन फाला पड़ तो आगे रहते मधुमी नव्या आवलंगी कृत्सिठे उन ज्ञान साधना करतो आहे दैत्य मधुनी नव्या युगाचा मानसाता अखण तो आहे मोठृषाचा विशालतेचा मोहन फना पडतो आहे कदलीता साठी अण्णा तुमची झिजली चंदन काया अनाथ जीवा सदा लाभली मातृ हृदय तुमची माया मधल्या नवसृष्टीचा निर्मिक तो ही धरतो आहे रयते मधुनी नव्या मानुस आता जड़े तो आजे वट रुशाचा विशारतेचा मोहन फाला फड़े तो आजे रहे तेम धुनी पहाट व्हावी इथे लाभले पंखले भरारी न नभात घावी प्रतिभाशाली बहुजनांचा वेलू गगनी जणतो आहे रय देव गुणी जगाचा माणस लाटा आहे विशालतेचा, धन्यवाद यानंतर या उद्घाटन समारंभासाठी आपण उपस्थित आहोत या उद्घाटन समारंभाचा मेन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल आजच्या प्रमुख अतिथींच्या शुभ सर्वप्रथम महात्मा गांधी विद्यालय कर्जत अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ या ठिकाणी संपन्न होईल पंच्याहत्तर फुगे हवेत सोडून या अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभस्ते होईल आणि याचं चित्रीकरण जे आहे त्याचं अनावरण या मान्यवरांच्या शुभस्ते संपन्न होईल ज्याचं नियोजन महात्मा गांधी विद्यालयाच्या अटल टिंकरिंग लॅबमधील सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून केलेलं आहे या अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ याच चित्रीकरण या ठिकाणी आपल्यासमोर आहे जोरदार टाळ्यांचा गजर महात्मा गांधी विद्यालयाच्या अमृत महोत्सवाला सुरुवात होत असतानाच जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी करूयात फुगे हवेच सोडून या ठिकाणी अमृत महोत्सवाला सुरुवात झालेली आहे त्यानंतर या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयातील विद्यार्थिनी वसतिगृह विस्तारित इमारतीचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होईल रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने कोण शिलेचं अनावरण आदरणीय रहित शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरदचंद्रजी पवार साहेबांनी याचा उद्घाटन करावं असं मी त्यांना विनंती करतो रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने विस्तारित इमारतीचा कोण शिलेचं अनावरण उपक्रमांचं उद्घाटन या ठिकाणी आहे दादा पाटील महाविद्यालयाच्या स्थापनेपासून आजपर्यंतची यशस्वी वाटचाल ज्या सुंदर अशा स्मरणिकेच्या माध्यमातून अधोरेखित केलेली आहे अशा हिरकणी या स्मरणिकेचे प्रकाशन रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब तसेच संस्थेचे इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे या स्मरणिकेचे प्रमुख संपादक प्राध्यापक सुखदेव कोल्हे यांना विनंती आहे आपण पुढे जावं आणि सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते हिरकणी या स्मरणिकेचे प्रकाशन या ठिकाणी संपन्न होत आहे दादा पाटील महाविद्यालयाचा स्थापनेपासून ते साठ वर्षांचा विविध उपक्रम विविध ॲक्टिव्हिटीज त्याचबरोबर कार्यक्रम आणि हा प्रगतीचा जो आलेख आहे तो या हिरकणी या स्मरणिकेमधून या ठिकाणी सर्वांसमोर मांडण्यासाठी या हिरकणी स्मरणिकेचं प्रकाशन सर्व मान्यवरांच्या शोभा या ठिकाणी संपन्न होत आहे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय खासदार पद्मविभूषण डॉक्टर आपण टाळ्यांची दाद देऊया आदर पवार साहेब त्याचबरोबर सन्माननीय चंद्रकांत दळवी साहेब आदरणीय रोहित दादा पवार साहेब त्याचबरोबर खासदार निलेशजी साहेब डॉक्टर अनिल पाटील साहेब आणि इतर सर्व मान्यवरांच्या यानंतर बस शुबस श्री गणेश वानखेडे विदर्भातील अकोला येथील कला शिक्षक ते या ठिकाणी उपस्थित नाही पण त्यांनी सामान्यांचा स्वाभिमानी नेता या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे विविध प्रकाशन सोहळे या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त संपन्न होत आहे शुभम मेटकर यांच्या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे यानंतर स्वागत व हिरक महोत्सवी वर्ष सांगता मागोवा होईल दादा पाटील महाविद्यालयाचे उपक्रमशील आणि कार्यकुशल प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेबांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तसेच इतर मान्यवरांचे शब्दसुमणांनी स्वागत करावे तसेच महाविद्यालयाच्या मागील साठ वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घ्यावा रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागातील कर्जत संकुलात आज संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदेसावी जयंती उत्तर विभागातील पहिली शाखा महात्मा गांधी विद्यालय या विद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ दादा पाटील महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवाचा सांगता समारंभ आणि विद्यार्थिनी वसतिगृहाच्या विस्तारित इमारतीचा उद्घाटन समारंभ आज आपणा सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे त्यानिमित्तानं रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि समस्त भारत देशाला एक नवी प्रेरणा देणारं स्पुल्लिंग देणारं व्यक्तिमत्व आमचे आदर्श आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत मी या तीनही शाखांच्या वतीनं उत्तर विभागाच्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं त्यांचं खूप खूप स्वागत करतो त्याचबरोबरीनं या ठिकाणी संस्थेचे विद्यमान चेअरमन आणि संस्थेला एक पारदर्शी चेहरा जे प्राप्त करून देत आहेत असे मान्य चंद्रकांत दळवीस आहेत त्याचबरोबरीनं नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार आणि रैत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य सन्माननीय निश चिलंगे रयत शिक्षण संस्थेचे संघटक आदरणीय डॉक्टर अनिल पाटील रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन आदरणीय ॲडव्होकेट भगीरथ काका शिंदे त्याचबरोबरीनं मॅनेजिंग कौन्सिल सदस्या आदरणीय मीनाताई जगदणे आदरणीय दादाभाऊ कळंबकर त्याचबरोबरीनं या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे विद्यमान सचिव मान्य विकासजी देशमुख सहसचिव प्रिंसिपल डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे मान्य बी पवार ऑडिटर डॉक्टर राजेंद्र मोरे महाविद्यालयाच्या विविध पदांवर काम करत असलेले माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष असतील महाविद्यालय विकास समितीचे सदस्य असतील अध्यक्ष असतील या महाविद्यालयाच्या जनरल बॉडीचे सदस्य आणि महाविद्यालय विकास समितीचे सदस्य आपल्या सर्वांसमोरचं एक युवा नेतृत्व प्रेरणादायी नेतृत्व सन्माननीय आमदार रोहित दादा पवार अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र तात्या फाळके त्याचबरोबर रयत शिक्षण संस्थेचे विविध जनरल बॉडी सदस्य विविध लाईव्ह मेंबर्स विविध लाईफ वर्कर्स विविध शाखांचे शाखाप्रमुख सेवानिवृत्त रयतसेवक शाखाप्रमुख देणगीदार पालक शिक्षक प्राध्यापक शिक्षकेतर सेवक आजी आणि माझी विद्यार्थी कर्जत जामखेड आणि श्रीगोंदा परिसरातील विविध स्वयंसेवी संस्थांचे विविध पदाधिकारी आणि आपण सर्व जे रय शिक्षण संस्थेच्या श्रद्धेपुटी प्रेमापुटी आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहात अशा आपल्या सर्वांचं ज्यांचा ज्यांचा नामोल्लेख राहिला त्या सर्वांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं या संकुलाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचारानं प्रभावित झालेला एक ध्येयवेढा दलित मित्र दादा पाटील यांनी या मातीत या भूमीत रयतेचं पहिलं बीज रुजवलं आणि पाहता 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 धुळे नाशिक अहमदनगर आणि बीड जिल्ह्यामध्ये पसरलेल्या उत्तर विभागाच्या दोनशे पस्तीसहून अधिक शाखांची मूळ शाखा म्हणून तिचा आज या ठिकाणी आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल महात्मा गांधी विद्यालयाचा अमृत महोत्सव सर्व मान्यवरांच्या समवेत आणि या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते त्याचा प्रारंभ करीत आहोत त्याचबरोबरीनं या देवेड्या दलित मित्रानं उच्च शिक्षणाची भूक भागावी म्हणून दलितांच्या गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावं म्हणून याच ठिकाणी एकोणीसशे चौसष्ट साली उच्च महाविद्यालयाची स्थापना केली आणि त्याचा हिरक महोत्सव आपण गेली वर्षभर अनेक विविध भरगत्स उपक्रमांनी या ठिकाणी साजरा केला त्याचा सांगता समारंभ या मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी होतो आहे आणि विद्यार्थिनींची निकट गरज आणि मागणी लक्षात घेऊन जे तीन कोटीहून अधिक रकमेचं या ठिकाणी वसतिगृह विद्यार्थिनींचं विस्तारित इमारत उभी राहिली आहे तिचंही उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते नुकतंच या ठिकाणी आपण दूरदृश्य प्रणालीच्या साह्यानं केलेलं आहे मित्र हो मी या ठिकाणी फक्त थोडक्यातच हिरक महोत्सव जो आपण या ठिकाणी साजरा केला गेली वर्षभर या ठिकाणी शेकडो उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही घेतले की जे अनेक विविध प्रकारचे आदर्श निर्माण करणारे कार्यक्रम अनेक नवी दिशा देणारे या समाजाला इथल्या पिढीला देणारे कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेले आणि त्याचा आढावा घेत असताना मला या ठिकाणी सांगायला निश्चितपणानं आवडेल साहेब की महिला सबलीकरण हे या महाविद्यालयाचं ब्रीद आहे बेस्ट प्रॅक्टिस आहे आणि आम्ही गेली तीन साडेतीन वर्ष अनेक विविध प्रकारचे उपक्रम घेतो आहोत त्यामध्ये या वर्षी आम्ही वीरमाता वीरपत्नी सन्मान सोहळा असेल गंगा भागीरथी सन्मान सोहळा असेल स्वस्थ कन्या उज्ज्वल भारत सारखी योजना असेल किंवा निर्भय कन्या अभियान असेल या ठिकाणी सुरू झालेलं भारतातलं पहिलं अखिल भारतीय स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन असेल आणि सन्माननीय दादांच्या माध्यमातून आम्हाला तेजस्विनी बस जी मिळाली आहे त्या माध्यमातून कोपर्डी नांदगाव शिंदे आणि कर्जत या दुर्मिळ पट्ट्यातील जिथं कुठलीही एस जात नाही अशा रस्त्यावरील एकशे पंधराहून अधिक मुलींना यावर्षी आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आणू शकलो तो तेजस्विनी बस आणि तेजस्विनी महोत्सव असेल अशा विविध प्रकारच्या उपक्रमांनी हे महादेवदय गेली वर्षभर गजबजलं आमचा दुसरा प्रोजेक्ट म्हणजे या ठिकाणचं एन्व्हायरमेंट या ठिकाणी स्वच्छ सुंदर आणि स्वस्त पर्यावर असा पर्यावरणमय असा परिसर ही आमची दुसरी प्रॅक्टिस आहे आणि त्या अंतर्गत महाविद्यालयानं बोलकी झाडेसारखा उपक्रम असेल ई टी पी प्लांट असेल आणि दादांच्या आणि एकूण सर्व सी डी सीच्या साह्यानं उभं राहिलेलं हे इथलं जे काही कोण पर्यावरण असेल सुंदर नेटकं आणि हरित असं हे उभं राहू शकलं त्यातला बोलकी झाडे हा प्रोजेक्ट अत्यंत नोंदनीय असा ठरला आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या निमित्तानं महाविद्यालयामध्ये भारतातला पहिला प्रयोग विद्यार्थी की शिक्षक कीर्तन महोत्सव पाच दिवसाचा होऊ शकला त्याचबरोबरीनं या ठिकाणी राष्ट्रीय बंधुता साहित्य संमेलन होऊ शकलं कर्मवीर व्याख्यानमाला ही एक नवी दिशा देणारी मला सुरू होऊ शकली कर्मवीर जीवनदर्शन प्रदर्शनाचा हजारो विद्यार्थ्यांनी लाभ या निमित्तानं घेतला कमवा आणि सारख्या योजनेचं अल्पोपहार गृह नव्यानं उभं राहू शकलं आणि आज विद्यार्थिनी वसतिगृहाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन आणि गेल्या साठ वर्षांच्या इतिहासाची ओळख करून देणारा हिरकनी नावाचा जो काही इतिहास आहे तो स्मरणिकेच्या रूपानं आपल्या सर्वांसमोर येतो आहे आणि या हिरक महोत्सवाचा समारोप होतो आहे साहेब मला या निमित्तानं सांगायला निश्चितपणानं आवडेल की आय साठ वर्षाची परिणती काय असेल तर या वर्षानं आम्हाला खूप अनमोल देणग्या दिल्या त्यातली एक महत्त्वाची देणगी म्हणजे या महाविद्यालयाला या हिरक महोत्सवामध्ये नॅक मानांकनामध्ये भारतामध्ये सहावा महाराष्ट्रामध्ये तिसरा सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये पहिला क्रमांक मिळवून देणारी ए <laughs> डबल प्लस श्रेणी थ्री पॉईंट सेवन वन सी जी पी एसाठी जी मिळू शकली ती आपणा सर्वांच्या आशीर्वादाने प्रेरणेनं मार्गदर्शनानं इथल्या आजी माजी विद्यार्थी सी डी सी समाज पालक आणि एकूणच सगळ्या रहितप्रेमी हितचंतकाच्याच कृपाशीर्वादामुळं हे साध्य होऊ शकलं या या हिरकमहोत्सवाची एक मानाचा शिरपेचा मत शिरपेचा तुरा होवणारी घटना होती साहेब संकल्प खूप आहेत फक्त सिद्धीच नेण्यासाठी आपल्या आशीर्वादाची कृपा आशीर्वादाची आणि प्रेरणेची थाप आमच्या पाठीशी हवी आहे पुढील वर्षी आम्ही नॅकला दिलेल्या शब्दाप्रमाणे एस सुरू करण्याचा आमचा मनोदय आहे एम सी ए सुरू करण्याचा आमचा मनोदय आहे त्याचबरोबरीनं आमच्या इथं आम्ही एम एस सीचं नंतर पदव्युत्तर जे काही केंद्र आहे तीन रिसर्च सेंटरनंतर दोन नवीन रिसर्च सेंटर करतो आहोत त्याचबरोबरीनं आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब आम्ही उभी करण्याचा मनोदय आहे संकल्प आहे पण एकच महत्त्वाची गोष्ट आहे आपणा सर्वांकडे एकच मागणं आहे आमच्या या ठिकाणी शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांची एक फार मोठी भूक आहे त्यांना अजून विद्या वसतिगृह नाही विद्यार्थिनींच्या वसतिगृहाची भूक आता भागली आहे एकशे दहाची विद्यार्थिनी संख्या यावर्षी तीनशे चाळीसपेक्षा जास्त होऊ शकली आणि त्याची कॅपॅसिटी पूर्ण झाली आहे पण आता विद्यार्थ्यांसाठी आम्हाला एक वसतिगृह आहे आणि त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आम्ही निवासी पॅरामिलिट्री सेंटर देखील सुरू करणार आहोत की जेणेकरून महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून या ठिकाणी सैनिकी प्रशिक्षणासाठी या ठिकाणी